नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर तीस जुलै प्रोममध्ये आर्याची हकलपट्टी होते तरी रुपाली काय बाज येत नाही. तिचे नवीन कारनामे पुन्हा सुरू होतात. बापू अर्जुनला बोलतात, तू आणि आप्पी एकत्र येण्यासाठी अमोल सारखे प्रयत्न करतो आणि जेवढे तो प्रयत्न करतो ना त्याचे अर्धे प्रयत्नसुद्धा तू आणि आप्पी करत नाही, जेणेकरून अमोलला आईबाबांचा सहवास मिळेल. आता मात्र अर्जुनला खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. रुपाली आता मोनाच्या वतीने गावाकडे फोन करते आणि म्हणते, हा यश बाप्पू, सरकारांना निरोप द्यायचा होता. अपर्णा माणसाने सरकार आणि आत्याला पुण्याला बोलवलं, त्यांना अमोलला सरप्राईज द्यायचे आणि जमलं तर आजच यायला सांगा. ठेवते. मोना म्हणते, तुम्हाला मानलं पाहिजे हां. रुपाली म्हणते, आता बघतेच ते दोघंजणं कसे एकत्र येतात. मोना आणि रुपाली हसायला लागतात, पण त्यांना माहीत नसतं इकडे बापूने त्यांचा चांगलाच कार्यक्रम वाजवला आणि अर्जुनचं मत बदललं. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.